काका पुतण्यांमुळे महाराष्ट्राचा आखाडा झाला. जगात हिंदुस्थान एक राष्ट्र आहे, त्यात सुद्धा महाराष्ट्र आहे. त्याचा लौकिक आणि साज साजेसाच आहे. महाराष्ट्र सर्वच बाजूंनी अग्रेसर राहिला आहे. राजकारणात तर महाराष्ट्राला तोड नाही, बिनधास्त बेजोड आहे. काका पुतण्यांच्या राजकीय मैदानातील कुस्तीचे नाव म्हणजेच महाराष्ट्र होय. नवा आयाम मिळाला आहे. त्याची सुरुवात स्वर्गीय शिवसेना प्रमुख व राज ठाकरे अशी झाली म्हटल्यास वावगे ठरणार नाही. त्यानंतर गोपीनाथराव धनंजय मुंडे, शरदराव अजितदादा पवार, छगन भुजबळ व समीर भुजबळ, सुनील तटकरे, अवधूत तटकरे, जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, बबनराव पाचपुते, साजन पाचपुते, दिलीप मोहिते, शैलेश मोहिते. यानंतर आता अजितदादा युगेंद्र पवार असा सामना पाहण्यास मिळणार आहे. खरे तर अशा लढायांत आतापर्यंत तरी राजकीय सारीपाटावर काकाच बलवान ठरला आहे. नारायणराव पेशव्यांनाही काका जड गेला होता. धचा मा करून बाराखडीच्या पटावरचा गेम झाला. आता काही मंडळी घराणेशाहीवर बोंब मारतात. मग पुतण्यांनी राजकारणातून कोठ्यावर जाऊन नाचगाणी पाहावी काय? वळणाचं पाणी वळणावरच जाणार. काका पुतणे भिडणार. यावर तुमचे म्हणणे काय? डंके की चोट पर सांगा. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.